आणि शेंबड्या मुलांना घेऊन इथं आलाच, त्याचप्रमाणे त्यांची समजूत घालून आल्या पावलाने परत जा, नाहीतर एक एकाचे मुंडके उडीन मी.
पाटील, ती मोगलाई संपली. हा स्वातंत्र्याचा काळ आहे.
चालू ठेव आपली लावणी. बघतोय कोणचा मायचा पूत पुढे येत ते. ठेव चालू लावणी, हा हुकूम आहे माझा.
ए, लावणी बंद कर.
अनार्या! समजा गावकरी पळाले की आणि आता कोण्यावर गोळ्या जाता. बस करा तुमची फायरिंग, खाली घ्या तुमची बंदूक पाटील.
राव सरपंच, तुम्ही शुद्धीवर या. मास्तर केव्हाच बेशुद्ध झाला. वेळ प्रसंगी जर मेला तर जेलमध्ये जावं लागेल.
होय, होय, निम्मा अर्धा गाव मास्तरच्या संगतीला होता, अशी या साऱ्या गावांची साक्ष पडेल.
पाटील, मास्तरला ठार करायची युक्ती शोधून काढा.
अरे मैप्या, अरे शिरप्या, युक्ती नंबर नको आणि शक्ती नंबर नको. अरे शिरप्या, तू बाजूला हो. पाटील, मास्तर, आता बारा मास्तर, आता उठा आणि शाणे व्हा आणि आपल्या या पोरांची शाळा गाठा, नाहीतर त्या मठात जाऊन पालते उलते पडा.
पाटील, आज तुमच्या हातात बंदूक आहे, पण चार दिवसाच्या आत त्याच हातात जर बेड्याने ठोकल्या तर मी पूर्वजांचं नाव.